नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता निरूपाला म्हणत असतो, ए निरूपा, तू तुझ्या बबड्याचं लग्न लाव, नाहीतर बारसं घाल, मुंज घाल, काहीही कर, पण ते पैसे फेडल्यानंतर आधी बापाचे समदे पैसे फेड आणि मग लग्न कर त्याला म्हणा, हो की नाही? कारण आता फक्त 178 दिवस उरले तर त्याच्याकडे. त्यावर आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय रे तुझं सारखं सारखं लग्न लग्न लावून धरलंय, देणार आहे ना तो? मग काय तोपर्यंत त्याने लग्न पण करायचं नाही का? मी माझ्या पंकजचं लग्न लावून देणार म्हणजे देणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ग निरूपा, मी तेच सांगायलोय तुला. कसं आहे ना, पहिल्या लग्नात हा पैसे घेऊन पळाला म्हणून मला लग्न करावं लागलं आणि आता हा पुन्हा लग्न करतोय फुसक्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, कारण माझा बबड्या खूप शिकलेला सवरलेला आहे, त्याला कोणीही पोरगी देईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का? मला काही घेणं नाही आहे, तू एक लग्न कर नाहीतर 10 लग्न कर, पण ते पैसे फेडल्यानंतर हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ त्याच्याकडे किती डिग्री आहेत, अशी नोकरी देतील त्याला, MBA झालं आहे त्याचं, तुला माहिती आहे का MBA म्हणजे काय? बघ कोणीही नोकरी देईल आणि कोणीही चटकन पोरगी देईल. तेव्हा आता लगेच सत्या निरूपाला म्हणू लागतो, अगं निरूपा, तुझा बबड्या एवढा शिकलेला आहे, मग त्यापेक्षा ती पोरगी किती शिकलेली असेल जी हे सगळे पैसे घेऊन तुझ्या बबड्याला चुना लावून पळाली. बापरे बापरे, तिच्याकडे तर खूपच डिग्री असतील, हो की नाही पंक्या? सांग बरं किती शिकलेली होती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस रे तू, कशाला त्या पोरीचा विषय काढतो? हे बघ काय बी होऊ दे, मी माझ्या पंकजचं लग्न करून राहणार म्हणजे राहणार. तेव्हा आता सत्य काही बोलणार तेच लगेच पंकज जोरात ओरडतो आणि म्हणतो, गप्प बसा सगळ्यांनी, गप्प बसा. आणि हे बघ सत्या, ती पोरगी मला फसून गेली पळून, कारण माझं तिच्यावरती खूप प्रेम होतं, मी तिच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तिने मला फसवलंय. मला किती वाईट वाटतं ना या गोष्टीचं, माझं मलाच माहिती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, खूप वाईट वाटतं तुला फुसक्या? अरे पण ज्या बापाने तुला जन्म दिला ना त्या बापाला फसून पळाला तू पैसे घेऊन, ते पण त्याच्या आयुष्याची सगळी पुंजी घेऊन पळाला, मग त्याला किती वाईट वाटत असेल रे? विचार कर ना, त्याच्या मनाचा विचार कर. आता मात्र पंकज गप्प बसतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर ना हे समद यांच्यामुळेच झालंय, यात पंकजची काय बी चूक नव्हती. या फुलवालीबरोबर त्याचं लग्न जमवलं कारण हिचा बाप त्यांच्या ट्रेनखाली आला, त्यांनी काही इच्छा बोलली त्यासाठी यांनी पंकजला अडकवलं आणि आता पंकजच्या आयुष्याची सगळी वाट लावली वाट. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतात. त्यावर सत्य म्हणू लागतो, म्हणजे समधी चूक बापाची आहे तर?
हो, बरोबर आहे बापाचं, कारण बापाने याचा बिझनेस उभी राहावा, हा नोकरीला लागावा, याने मोठी कंपनी काढावी म्हणून आपल्या आयुष्याची सगळी पुंजी याला देऊन टाकली. कारण हा बिझनेस उभा करून एका पोरीचंही आयुष्य मार्गी लागेल, हो की नाही? असंच वाटलं ना त्याला. मग त्याचं काय चुकलं? त्याचा तर विश्वास होता की आपण जसं सज्जन चांगलं आहोत तसाच आपला मुलगाही असेल, पण त्याला काय माहिती की आपण एका चोर मुलाला जन्म दिलाय म्हणून. आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, अरे फुसक्या, आता बोल ना, आता काय चुकलं बोल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर ना माझ्या पंकजचं या फुलवालीशी लग्न होऊच शकत नव्हतं. देवळाबाहेर फुलं विकत येते, हिची कुठे लायकी आहे का माझ्या पंकजशी लग्न करण्याची? तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं धूमकेतूचं तरी देवळाबाहेर फुलं विकण्याचं दुकान होतं, पण तुझा बबड्या तर देवळाबाहेर भीक मागतो ना, मग त्याचं काय? बघ ना कोण पोरगी देईल अशी भिकारी बबड्याला. तेव्हा निरूपाला मात्र राग येतो. निरूपा लगेच म्हणू लागते, ए गप्प बैसा, सांगितलेलं समजत नाही का तुला? आता जर एक शब्द जरी बोलायला ना तरी बघ. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा बाद झालं, एक दिवस हाच बबड्या तुला जेव्हा परत चुना लावून जाईल ना मग तुला पश्चाताप होईल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, गप्प बसा, मला ना या घरात कोणीही माझं नाही आहे, मला इथे राहायचंच नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, असं नको ना बोलू रे बबड्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, इथे ना घरात येऊन मला असं आईबाप असूनही अनाथ असल्यासारखं वाटतंय, त्यामुळे ना मी चाललो इथून. असे म्हणून आता पंकज घरातून बाहेर निघालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, अरे बबड्या थांब ना, जाऊ नको बबड्या, असं रागात बाहेर जाऊ नये रे, थांब. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, जाऊ दे निरूपा त्याला, कारण पैसे मागितले म्हटल्यानंतर तो अशीच कारणं सांगणार. बघ ना त्याच्याकडे उत्तरच नव्हतं, पैसे कधी देणार म्हणून त्याने पळ काढलाय, पळून गेलाय. आणि बघ हाच तुझा बबड्या एक दिवस नक्की गंडवणार आहे तुला, आता तू माझं बोलणं लक्षात ठेव. तेव्हा मात्र निरूपा म्हणू लागते, अरे गप ना, बघ अनाथ असल्यासारखं वाटायलंय त्याला. सत्या मात्र काही न बोलता आतमध्ये निघून जातो. त्याच्या पाठोपाठ मीराही आतमध्ये गेलेली असते. तर आता सुधाकर भाऊ मात्र सत्याकडे बघत असतात, कारण आज सगळ्यांसमोर सत्याने आपल्या बापाची बाजू मांडलेली असते. तर इकडे आता पंकज रागातच घराबाहेर पडलेला असतो. त्याला सारखं सारखं आठवत असतं की मीराकडे त्याने कॉफी मागताच कसं मम्माला मीराने उत्तर दिलेलं असतं आणि हा माझा कोणी नाही असं सांगितलेलं असतं. त्यानंतर इकडे सत्या हात धुवून पैसे मागण्यासाठी त्याच्या पाठी लागलेलाच असतो, हे सगळं त्याला आठवत असतं. आता मात्र पंकज खूपच भडकलेला चाललेला, जोरजोरात चाललेला असतो.
त्याच वेळेस रस्त्याने पाठीमागनं रिक्षा आलेली असते. आता मात्र रागाच्या भरात चाललेल्या पंकजचं रिक्षेकडे लक्षच नसतं. तो रिक्षेवाला पंकजला जोराचा धक्का देतो आणि खाली पाडतो आणि त्याच वेळेस त्या रिक्षेचं चाक पंकजच्या पायाच्या करंगळीवरून जातं. आता मात्र पंकज जोरजोरात ओरडत असतो. त्याच वेळेस देविका तिथून घरी निघालेली असते. आता मात्र पंकजचा आवाज ऐकताच सर्व लोक धावत जमा झालेले असतात. तेव्हा देविका लगेच म्हणू लागते, अरे बापरे, हा तर तोच आहे, सकाळी ऑफिसमध्ये भेटला होता तो पंकज. तेव्हा लगेच पंकज म्हणत असतो, अरे बापरे, माझा पाय मोडला, मम्मा वाचवा मला, कोणीतरी वाचवा. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, ठीक आहात ना तुम्ही, बरे आहात ना, असे म्हणून आता लगेच पंकजचा हात आपल्या गळ्यात घालते आणि त्याला उठून उभा करत असते. तर आता आजूबाजूला सर्वत्र लोक जमलेले असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, अहो बघताय काय, कोणीतरी पटकन पाणी आणा त्यांच्यासाठी, बघा किती लागलंय. तर आता लगेच एक माणूस पाणी घेऊन येतो आणि पंकजला प्यायला पाणी देतो. त्याच वेळेस आता लगेच देविका पंकजच्या पायाकडे बघू लागते. तर पायातून खूप रक्त वाहत असतं. तेव्हा देविकाही घाबरते आणि म्हणते, अरे बापरे, एवढं रक्त. त्याच वेळेस पंकजचं आपल्या पायाकडे लक्ष जातं. तर पायातून खूपच रक्त वाहत असतं. तर हे सगळं रक्त बघून पंकज तर खूपच घाबरतो आणि चक्कर येऊन पडतो. तेव्हा लगेच देविका म्हणत असते, अहो काय होतंय तुम्हाला, तुम्ही चक्कर येऊन का असे करतायत? अहो पंकज उठा ना, चला चला पटकन रिक्षा बोलवा ना, यांना हॉस्पिटलला न्यावं लागेल, असे देविका आता आजूबाजूच्या लोकांना म्हणू लागते. तर इकडे घरी आता मीरा आपल्या आईशी फोनवरती बोलत असते. त्याच वेळेस ती सत्याच्या कपड्यांना इस्त्री पण करत असते. तेव्हा सत्या आता दरवाज्यात आलेला असतो. तो मीराचं फोनवरचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, अगं आई, इकडे समद ठीक चालू आहे आणि तुला माहिती आहे का आई, आजकाल तर हे माझं खूप ऐकतात आणि सासूबाईंसमोर तर माझी बाजू पण घेतात, मी जसं म्हणेल ना तसंच करतात. तेव्हा लगेच सत्या मनाशीच बोलतो, अरे बापरे, म्हणजे मी धूमकेतूचं सगळं ऐकतो की काय? नाही नाही नाही, मी तिचा अहो अहो नाही होणार हा, मला तर ती बैलासारखं वागवते काय? नाही नाही नाही, मला धूमकेतूचा बैल व्हायचं नाही आहे. त्याच वेळेस इथे मीरा फोनवर म्हणत असते, हो आई, तू काळजी करू नको, मी नाही सोडणार. तेव्हा सत्या लगेच मनाशी म्हणू लागतो, अरे बापरे, सोडणार नाही म्हणजे मला दावणीलाच बांधून ठेवणार आहे की काय? नाही नाही नाही, मला आता माझी सवय बदलावी लागेल, धूमकेतूचं मी आता काही ऐकणार नाही. तर आता सत्या लगेच आतमध्ये येतो. तेव्हा मीरा आता इथे शर्टला इस्त्री करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला ना एक भाडं आलंय, जावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. तर आता सत्या लगेच तिथे चुरगळलेला शर्ट ठेवलेला असतो, तो हातात घेतो आणि तो शर्ट घालू लागतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये पंकजला देविकाने ॲडमिट केलेलं असतं. आता मात्र पंकजला जाग येताच पंकज म्हणू लागतो, मी कुठे आहे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अहो, असं काय म्हणताय तुम्ही? मी कुठे हा प्रश्न ठीक आहे, पण मैं कौन हूँ, मैं कहा हूँ, मेरा नाम क्या है, हे सगळे डायलॉग तर मारणार नाही ना पिक्चरमधल्यावानी. आता मात्र देविका हसू लागते आणि म्हणते, अहो चेष्टा करते मी. त्यावर लगेच पंकज बघू लागतो आणि म्हणतो, तुम्ही आपण आज दुपारीच भेटलो होतो ना ऑफिसमध्ये. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, शार्प मेमरी आहे तुमची, ओळखलं लगेच मला. तेव्हा आता लगेच पंकजचं आपल्या पायाकडे लक्ष जातं आणि म्हणू लागतो, अरे बापरे, एवढं मोठं बँडेज, काय झालं आहे माझ्या पायाला, माझा पाय मोडलाय का? अरे बापरे, आता मी काय करू? आता पंकज खूप घाबरलेला असतो. तेव्हा देविका लगेच त्याच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, कूल डाऊन, एवढं काही झालेलं नाही, घाबरू नका, पुन्हा रक्त बघाल आणि बेशुद्ध पडाला, त्यामुळे प्लीज शांत व्हा, घाबरू नका बरं, गप्प बसा. तर आता लगेच देविका इथे पंकजला शांत करते. पंकज मात्र देविकाकडेच बघत असतो. तर आता तेवढ्यात पंकजला सारिकाचीच आठवण आलेली असते, कारण देविका एकदम प्रेमाने त्याच्याशी बोलत असते. त्याच वेळेस इकडे आता मीरा म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही, एवढा चुरगळलेला शर्ट घालू नका बरं, हे बघा मी इथे इस्त्रीचा शर्ट ठेवलाय, भारी वाटायलाय ना, हा घाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मला काय बी गरज नाही या इस्त्रीच्या कपड्याची, अगं मी तो काय फुसके आहे का, मी एक आपला साधा ड्रायव्हर आणि ड्रायव्हरला काय गरज इस्त्रीच्या कपड्यांची. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो ड्रायव्हर असले म्हणून काय झालं, तुम्हालाही इस्त्रीचा शर्ट घालून बरं वाटेल आणि तुमच्या पॅसेंजरलाही बरं वाटेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं ड्रायव्हर पुढच्या खुर्चीवरती असतो आणि पुढं कोण बघतंय, कधी कधी तर पॅसेंजर हे पण विसरून जातात की गाडीत ड्रायव्हर आहे म्हणून, त्यामुळे ड्रायव्हरकडे कोणीही लक्ष देत नाही गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण इस्त्रीचे असे कडक मस्त कपडे जर घातले ना, तुमचे पॅसेंजर वाढतील, तुमचं भाडं वाढेल, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पॅसेंजर वाढू दे किंवा भाडं वाढून देणार आहे का ते मला? भाडं मीटरवरती देतात. नाही नाही नाही, मला या कपड्यांची काही बी गरज नाही, मला असे चुरगळलेलेच कपडे घालायला आवडतात. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय तुम्ही, सभ्य माणसासारखे दिसाल ना. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सत्या डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, तुला म्हणायचंय काय, तुला म्हणायचंय काय, मी सभ्य दिसत नाहीये का, मी चांगला दिसत नाहीये का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कुठलं भांडण कुठे नेताय, मला ना तुमचं काही कळतच नाही आहे. आता सत्या आणि मीरामध्ये इथे भांडण जुंपलेलं असतं. तर इकडे आता डॉक्टर पंकजचा चेकअप करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अहो डॉक्टर एवढं मोठं बँडेज कशासाठी केलं आहे, काय झालं आहे, माझा पाय ठीक तर आहे ना, मला चालता येईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, पंकज घाबरू नका, काही नाही, रिक्षेचं चाक गेलं आहे तुमच्या करंगळीवरून. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, मग माझी करंगळी गेली का? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, नाही, अशी कशी जाईल, थोडंसं जास्त लागलं आहे आणि रक्तस्राव पण झाला आहे, पण आता छोटंसं ऑपरेशन केलं ना की सगळं काही ठीक होईल आणि उद्या डिस्चार्ज मिळेल आणि 2-4 दिवसात तुम्हाला चालता येईल. आता मात्र डॉक्टर निघून जातात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, ऑपरेशन? नाही नाही नाही, माझ्या पायाचं ऑपरेशन नाही होऊ देणार मी, मला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अहो छोटंसंच ऑपरेशन ते, घाबरू नका तुम्ही, बघा 4 दिवसात ठणठणीतपणे चालायला लागताल तुम्ही. बरं तुम्ही तुमच्या घरच्यांचा नंबर द्या बरं, मी त्यांना कळवते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, काही गरज नाही आहे, कोणीही माझी वाटसुद्धा बघत नसेल, त्यांना तर उलट मी मेलेलाच बरं आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अहो असं काय बोलताय तुम्ही, घरचे आहेत ना ते तुमचे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, या जगात ना फक्त पैशाला महत्त्व आहे, पैसा असेल ना त्यालाच मान. ऑफिसमध्ये काय घडलं पाहिलं ना तुम्ही, त्यामुळे ना जिथे पैसा तिथेच महत्त्व असतं. त्यावर आता देविका म्हणू लागते, बरं ठीक आहे, मग घरचे नसतील तर एखादं मित्रमैत्रीण असेल ना त्याचा नंबर द्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मला कोणीही मैत्रीण मित्र नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका हात पुढे करते आणि पंकजच्या हातात हात देते आणि म्हणते, ठीक आहे, आजपासून मी झाली तुमची मैत्रीण. तर आता पंकज मात्र डोळे भरून देविकाकडेच बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, मी थांबते, ठीक आहे, कोणी नसेल तरी चालेल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही तुमचे घरचे पण वाट बघत असतील ना, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला थांबण्याची काहीही गरज नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, माझ्याकडेही कोणीही नाही आहे माझी वाट बघण्यासारखं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, सॉरी हा, एकटं राहणं किती अवघड असतं ना हे मला चांगलंच माहिती आहे. तर आता देविका म्हणू लागते, त्यामुळे मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, इथे रात्र निम्म्या रात्रपर्यंत जरी थांबलं तरी कोणीही काहीही बोलणार नाही, मी थांबते. तर आता पंकज मात्र देविकाकडेच बघत असतो. तर इकडे आता सत्या मीराला म्हणत असतो, तुला मी चांगला वाटत नाही का, चांगला दिसत नाही का मी तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुमचं ना मला कळतच नाही, कधीतरी माझी बाजू घेता, माझ्या बाजूने भांडता आणि आता तर माझ्याशीच भांडताय का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए मी त्या फुसकेशी भांडत होतो, ते पण माझ्या बापाच्या पैशासाठी, तुझ्यासाठी नाही भांडलो मी. आता सत्या मीराची ॲक्टिंग करून म्हणू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला ना या माणसाचं काय बी कळत नाही, आयुष्यभर या माणसाचं कोडं सोडवता सोडवताच जाईल, मला कधी सटकेल ना हा माणूस सांगताच येत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरं तर ना लग्नाआधी माझं आयुष्य खूप भारी होतं, जिथे जायचो ना तिथे मी आरामात बसायचो, पण जेव्हापासून माझं लग्न झालं आहे ना तेव्हापासून असं अडकून पडल्यासारखं झालं आहे मला. नुसतं झोपायचं जरी म्हटलं ना, अहो असं नाही झोपायचं, असं झोपायचं, उठायचं म्हटलं तरी अहो असं नाही उठायचं, असं उठायचं, सगळीकडे नुसतं शिकवतच असते तू, त्यामुळे ना हे आयुष्याचा मला कंटाळा आला आहे.
त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मी फक्त म्हणत होते हा इस्त्रीचा शर्ट घाला, तुम्ही कुठलं भांडण कुठे नेताय मला ना कळतच नाही आहे. तेव्हा लगेच सत्या आपल्या अंगातील शर्ट अजून चुरगाळतो आणि म्हणतो, बघ सत्या दादाला ना असाच चुरगाळलेला शर्ट आवडतो, मी असेच कपडे घालणार. आता तो आपले केसही विस्कटवतो आणि बाहेर निघून जातो. मीरा मात्र डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, या बाबाचं ना काही समजतच नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र मीराने त्याच्या कॉटवरचे कपडे सगळे आजूबाजूला फेकून दिलेले असतात, चुरगाळले. तर आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी कुठे झोपायचं, इथे तर किती राडा आहे, ही चादर बघ किती चुरगाळलेली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कसं आहे ना, तुमच्या आयुष्यात मी आले आणि सगळं काही विस्कटून दिलं ना तुमचं, त्यामुळे तुम्हाला पहिलं जसं आवडत होतं ना तसं तुम्ही राहू शकता, झोपा त्याच्यावरच. आता मात्र लगेच सत्या मीराकडेच बघू लागतो. तर इकडे आता अर्ध्या रात्री देविकाला कोणीतरी फोन करून मसाज करण्यासाठी बोलवले असतं. आता मात्र देविका खूपच भडकते आणि म्हणू लागते, असे कसले लोक आहेत, एवढ्या रात्री फोन करून बोलवतात. आता मात्र पंकज लगेच देविकाला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तर पंकज आता देविकाच्या प्रेमात पडणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.